आरोपीला अटक झालीच पाहिजे. आरोपीला अटक झालीच पाहिजे. आरोपीला अटक झालीच पाहिजे.
बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. आरोपीला अटक झालीच पाहिजे.
त्याचे बघणारे लोक आहेत, त्यांच्यावर पण चौकशी करणं गरजेचं आहे. मला केवळ निवेदन असं नाही आहे, पण प्रत्यक्ष म्हणजे पुरावा लागतो मला, तुमचे जबाब मला नोंदवावे लागतील. त्या अनुषंगानं मला थोडासा वेळ लागेल, ऐकून घ्या, मला थोडासा वेळ लागेल. हा? आणि आपण सर्व गोष्टी तुम्ही जे अर्जात नमूद केल्या त्याप्रमाणे आपण कारवाई करू. हा?
आरोपीला अटक झालीच पाहिजे. आरोपीला अटक झालीच पाहिजे. आरोपीला अटक झालीच पाहिजे.
महिलावर घ्या, महिला घ्या, महिला
आंबेडकरांचा आरोपीला अटक झालीच पाहिजे. आरोपीला झालीच पाहिजे. अटक झालीच पाहिजे.
माझं नाव भाग्यश्री दत्ता मस्के, मी राहणार काक्रंब्यातली आहे. काल काही कुठल्या कारणास्तव कारणास्तव आमच्या गावात आले तुळजापूरचे काही इथले काही लोक मिळून आले आणि आमचे सगळे घरचे कामा कामाला गेले होते. आम्ही एकट्याच बाया महिला घरी होतो. अचानकच एक शंभर दोनशेच्या पुढं मा- माणसं आले, शिवीगाळ करत आले, काय काय वाईट वाकर तोंडाने बोलायले. आम्ही तिथंच थांबून जागेवर बोला ऐकत त्यांचे बसलो होतो. आले काय तिथलं आमचं न- तोडफोड केली, तिथले जरा थोडे पत्र्याचे शेड होते त्याच्यावर दगडफेक केली, काय काय बोलले, रिक्षा फोडला. आणि आम्ही काय बोलायला गेलो तर आमच्यावर सुद्धा शिवीगाळ आले. त्या टायमाला आमचे घरचे कोणच नव्हते तिथं सर. आणि आम्हाला आता सध्या न्याय पाहिजे सर.
आता तो
असं जर आमचे मह- घ- घरचे जर कामाला जर निघून गेले आणि अचानक जर हल्ला केला सर, तर आम्ही कुठं जायचं सर?
कारण आम्ही आता पोलीस स्टेशनमध्ये चाललो. आमच्या भीमनगरमध्ये येऊन महिलांना शिव्या गाळ्या दिल्या त्या
कोणी शिवीगाळी केली तुम्हाला?
गावातल्या माणसाने.
मग आता तुम्ही पोलीस स्टेशनला दोनशे अडीचशे लोक निघाला, लहान लेकरं निघाला, तुमची सरकारकडे का मागणी आहे नेमकं आणि कशामुळे निघाला?
आरोपीला अटक व्हावी म्हणून.
का?
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.